सह्याद्री न्यूज नेटवर्क चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. पुरंदर व पुणे जिल्हा तसेच महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करा. राजकीय, कला, क्रीडा, साहित्य, शिक्षण, आरोग्य, सामाजिक, धार्मिक क्षेत्रातील ताज्या बातम्या पहा फक्त आपल्या सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये.
Keep quiet, everyone. Today's game. Ma'am, PTA member. वीणावरदण्डमण्डितकरा या श्वेतपद्मासना या ब्रह्माच्युत शंकर प्रभृतिभिः देवे सदा वन्दिता सा मां पातु सरस्वती भगवती. अपहा निशेषजाड्यापहा निशेषजाड्यापहा. We clap everyone.
Today we are celebrating fancy competition. मैं आपकी कैप्टन वैदेही किशन सपकाळ. कैप्टन वैदेही किशन सपकाळ. अभी देखो आपके लिए जा रहे. Thank you.
Very.
भाजी भाजी भाजी. Madhav Madhav.
Maharaj की. So everyone, big round of applause to Vishwaraj and his mama Rutvika. Rugveda Shelar, be ready. After that, Arya Maske.
ही माझी मुलगी भवानीबाई.
Good morning. माझे नाव is Sheila.
Shivaji Maharaj आणि सईबाई यांची सुनबाई. रायगडाच्या वाटेस जाऊ नकोस, तो मातीचा ढेकूळ नाही, लाभारासातून निर्माण झालेला.
So big clap everyone first.
Say no to Say no to junk food. Say yes to healthy food. Thank you.
मोठ्याने बोल. मुखी विठ्ठलाचे नाव,
मुख्य विठ्ठलाचे नाव,
हाती सुगंधी तुळस,
हाती सुगंधी तुळस,
मी विठ्ठलाची राही,
विठ्ठलाची राणी, पंढरीचा कळस.
पंढरीचा कळस. भक्तांच्या संकटात मी धावून येते,
भक्तांच्या संकटात मी धावून येते.
मी रुक्मिणी माता
मी रुक्मिणी माता
तुम्हा सर्वांना आशीर्वाद देते.
तुम्हा सर्वांना आशीर्वाद देते.
धन्यवाद.
धन्यवाद.
Very nice.
बाळा सरक.
Very big clap.
Pushparaj बना चुन के फ्लावर के या.
Very nice, big clap for our Veer.
Fire नहीं, wild fire.
Wow, wow, very nice. Thank you so much, Veer and his mama Neha.
मैं झुकेगा नहीं साला, झुकेगा नहीं साला.
खानदानी, ये सब कुछ तुझे नाटक लग रहा है क्या? हाँ, सिर्फ तेरी बेटी ही नहीं, किसी के भी इज्जत की बात आती तो मेरा पति यही करता. सुन, पुष्पा सिर्फ नाम नहीं, पुष्पा मतलब brand.
Wow!
Bharat Mata की.
Everyone, big clap for Advika and his mama. Very nicely, how much they efforts now to make the Chandrayaan 3.
My name is Advika Rahul Jagtap. I study in LKG class. Today I am MC. Thank you.
मला असं लहानपण माझं जागं झाल्यासारखं वाटतंय. सगळे खूप असे गोड गोड दिसतायत. बेसिक म्हणजे असं आहे की मी कायम म्हणत असते मला लहान मुलं बरी आवडत नाहीत, असं असतं माझं कायम. पण इतकी गोड दिसतायत, मला आल्याला सगळेच मॅडम आता आवडतंय का, मॅडम आता आवडतंय का. सो इतके गोड आहेत सगळे, खूप छान, खूप सुंदर. आज तुम्ही या कॉम्पिटिशन किंवा याचा एक मोटो असतो आपल्याला, आपण त्याला कॉम्पिटिशन म्हणून घेतो, पण हे कॉम्पिटिशन नसते. तर सर्टनली या कॉम्पिटिशनच्या बेसवरती आपण काय करत असतो, वेगवेगळे आपले लपलेले कलागुण बाहेर काढतो. मला ॲक्टिंगची भयंकर आवड आहे, म्हणजे ॲक्टिंग करायला भयंकर आवडतं. पण अनफॉर्च्युनेटली ज्या शाळांमध्ये मी शिकले त्या शाळांमध्ये याला काहीच वाव नव्हता, किंवा कॉलेजमध्ये पण जिथे मी शिकत होते तिथे कलामंच, रंगमंच असं काही नव्हतं. त्यामुळे कदाचित माझी ही गोष्ट पाठीमागे राहिली. मग ज्यावेळेस पण मी अशी नटलेली थटलेली वेगवेगळ्या गेटअपमध्ये मुलं किंवा कुणालाही बघते, त्यावेळेस माझं असं आतमध्ये होतं की अरे हे राहिलं आपल्याकडून.
आणि मग सर्टनली ह्या ज्या गोष्टी तुम्ही आज तुमच्या मुलांसाठी, पालकांना मी रिक्वेस्ट करेल की तुम्ही 100% पार्टिसिपेट व्हा, कारण याच्यातून एखादा कलाकार घडतो आणि तो इतक्या लेवलला मोठा होतो की तुम्ही इमॅजिन नाही करू शकत की अरे हे काय झालं. त्यामुळे तुमच्या मुलांमध्ये सगळे गुण आहेत. आणि स्कूलचं एक म्हणजे अभिमानाची गोष्ट आहे की स्कूलच्या प्रत्येक इव्हेंटमधून प्रत्येक कला बाहेर निघते. स्पोर्ट्समधून स्पोर्ट, गॅदरिंग्समधून डान्स, अशा कॉम्पिटिशनमधून त्यांच्यातला एखादा कलाकार. इवन आज हेही कळलं की पालकांसोबत म्हणजे मुलांसोबत पालकही खूप छान कलाकार आहेत. तर <laughs> इतकं सुंदर सगळ्यांनी केलंय. आणि सगळ्यात अवघड गोष्ट माझ्याकडे त्यांनी दिली, that is called the judging. आता माझं प्रोफेशन आहे सायकोलॉजी. सगळ्यात महत्त्वाचं, सायकोलॉजिस्ट जज करतच नाहीत. म्हणजे तुम्ही तुमचं दुःख सुख चांगलं वाईट काहीही आम्हाला येऊन सांगितलं तरी आम्ही कुठल्याही बाबतीत त्याचं जज करत नाही. एखादा क्रिमिनल आला आणि मी खून केलाय असं म्हटलं तरी अरे तुझी काहीतरी मजबुरी असेल ती खून काढायची म्हणून तुम्ही केली असेल. त्यामुळे जज करणं मुळातच मला आवडतच नाही. नंबर्स देताना पण मी सगळ्यांना 9 10 9 10 केलंय. मला म्हणजे ते 8 7 वर पण येत नव्हते. मी कुणी मला विचारलं तर मी आउट ऑफ मार्क्स देऊन मोकळी होते, की कारण तो तो त्याच्या परीने 100% देतोय. प्रत्येक व्यक्ती असेल, प्रत्येक मूल असेल, ते त्याच्या त्याच्या परीने 100% देत आहे. सो आज पालकांसाठी आणि टीचर्ससाठी मी बोलेल, किलबिल चालू आहे,
आवाज.
प्रश्न नसतो, कारण प्रत्येक जण त्याच्या त्याच्या सेक्टरमध्ये युनिक आहे. मी माझ्याकडे अशा भयंकर केसेस बघितल्या आहेत की जजमेंटच्या नादात मुलांचा पालकांनी लिटरली जीव घेतलाय, की तू थोडासा तब्येत जास्त आहे म्हणून त्याला ट्रेडमिलवरती पळवलं आणि त्याच्यातून तो पडला आणि त्याचा जीव गेला, किंवा मग तुझ्या बॉडीवरती काहीतरी डिसीज आहे आणि त्याच्यातून मग पालकांनी त्याला हे केलं की तू काहीतरी खराब गोष्टी करत असशील आणि त्याच्यातून काहीतरी वाईट घडलेलं आहे. एक CEO एका कंपनीची, खूप चांगली CEO, तिने लिटरली तिच्या मुलाला तळ्यात फेकून दिलं, म्हणजे तिला हँडलिंगच नाही जमलं ते. त्यामुळे being as a parent, being as a teacher UPSC पेक्षा अवघड आहे, हे मी कायम सांगते. तुम्हाला पालक बनायचंय सोपं आहे, म्हणजे अवघड आहे, पण UPSC जे देत आहे ना ते सोपं आहे. एक वेळ तुम्ही UPSC pass होऊन जाल, पण पालक बनणं त्याच्यापेक्षाही अवघड आहे, कारण तुम्हाला एका मातीचा गोळा आपण म्हणतो त्याला घडवायचं असतं, त्याच्यावर संस्कार करायचे असतात. आणि लहानपणी तुम्ही जे जे त्याला ट्रोमेस देता, म्हणजे ह्या मुलांना जशा पद्धतीने शाऊट केलं जातं, बोललं जातं, ओरडलं जातं, मूर्ख आहेस का, बावळट आहेस का, कळत नाही का, ते सगळं मुलांच्या डोक्यामध्ये जात असतं.
Being as a psychologist मला हे माहिती आहे की लहानपणी तुम्ही जे काही त्याच्याशी वागलाय ह्याच एज ग्रुपमध्ये तुम्ही जे काही तुमच्या मुलाशी आणि शिक्षक जे काही त्यांच्या पाल्य म्हणजे जो स्टुडंट आहे त्याच्याशी वागलेत त्याच्यामुळे कितीतरी निगेटिव्ह गोष्टी घडलेल्या आहेत. त्यामुळे आज कदाचित या कॉम्पिटिशनच्या माध्यमातून मला दोन पालकांना अवेअर करायला मिळेल की तुम्ही प्लीज त्यांच्याकडे लक्ष देताना किंवा त्यांचं अपब्रिंगिंग होताना खूप जास्त स्टेबल असणं गरजेचं आहे. कारण माझ्याकडे भयंकर केसेस आहेत, टाईम मिळत नाही, 2-2 दिवस अपॉइंटमेंट पेंडिंगला असतात. का असतात? आणि सगळी मुलंच आहेत, हीच छोटी मुलं मोठी झाल्यानंतर माझ्याकडे येतात आणि ज्यावेळेस मी त्यांचं सगळं ऐकते की ते का प्रॉब्लेममध्ये आहेत, त्यांचा काय इश्यू झालाय, कशामुळे त्यांना अभ्यासात लक्ष लागत नाहीये, का ते फोनच्या ॲडिक्ट झालेत, फोन का कंटिन्यू बघतात, फोन का सोडत नाहीयेत, ह्या सगळ्या गोष्टींचा व्यवस्थित अभ्यास केला तर माझ्या लक्षात येतंय की पालकांचीच गडबड आहे किंवा शिक्षकांचीच गडबड. तर कुठेतरी पालक शाळा म्हणून आम्ही एक उपक्रम राबवतो जिथे पालकांनाच शिकवतो, पोरांना शिकवायची गरजच नाहीये, कारण ऑलरेडी ते त्या जमान्यात जन्माला आलेत किंवा ज्या ठिकाणी ते जन्माला आलेत ते स्क्रीनचंच जग आहे, त्याच्यापासून त्यांना तुम्ही तोडू नाही शकत. पण त्याला तुम्ही ऑर्गनाईज कसं करणार हा सगळ्यात मोठा स्किल आहे. आता जर तुमचं असं असेल की मॅडम तो फोन घेतल्याशिवाय जेवतच नाही, मॅडम तो फोन घेतल्याशिवाय नाही का काय त्याला कळतच नाही किंवा खूप ओरडा आरडा करतो, फोन नाही दिला तर मग घरातल्या वस्तू फेकतो, चिडचिड करतो, अंगावरती धावून येतो, हात उगरतो, ह्या प्रकारच्या गोष्टी जर तुमच्या मुलांमध्ये होत असतील तर याचा सरळ सरळ अर्थ आहे की ते अडिक्ट झालेत फोनला. आणि अशी मुलं पुढे जाऊन ADHD असेल, ऑटिझम असेल, अशा प्रकारच्या सिव्हिअर डिसीजला फेस करतात. त्यामुळे आम्ही कायम ज्यावेळेस तुम्ही OPD मध्ये मुलं येतात आम्ही कायम सांगतो की फोन आणि गोड स्वीट बंद करायचं. अबाउट the children's एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, पूर्णपणे स्वतःच्या बिहेवियरमध्ये चेंजेस आणा. आता बऱ्यापैकी पालकांचा प्रॉब्लेम हाही असतो की मुलं ऐकतच नाहीत. किती पालकांचा आहे हा प्रॉब्लेम, मॅडम ऐकतच नाहीत, तुम्ही काय पण सांगा, प्रामाणिकपणे सांगा मला, बऱ्यापैकी सगळ्यांचाच असणार आहे की ऐकतच नाहीत. ओके, तुम्ही त्याच्या समोर त्याला कितीतरी वेळा म्हणता की ऐकतच नाही, त्याला अजून मोटिवेट मिळतं, ही काहीतरी आपल्याबद्दल चर्चा चालली आहे. ज्यावेळेस घरामध्ये तो एखादी चुकीची गोष्ट करतो त्याच्यावर जर खूप जास्त चर्चा झाली तर त्याचा अर्थ आहे मुलांना वाटतं की मी हे करतोय तर आता ह्यांना मजा येतेय, मग ते डबल करतात, कारण त्यांना फक्त अटेन्शन हवं असतं. Children cry for it, adult die for it असं म्हणतात की लहान मुलं त्या गोष्टीसाठी रडतात आणि मोठी माणसं त्याच्यासाठी मरतात. ती कुठली गोष्ट आहे? अटेन्शन.
तुम्ही त्यांना इनफ अटेन्शन दिलं, एखादी चुकीची किंवा बरोबर गोष्ट केल्यावरती बरोबर ते परत रिपीट करतात, कारण त्यांना अटेन्शन हवं असतं. बघा ना, ते पडतात, पडल्यानंतर सोबत शेजारी अटेन्शन द्यायला कुणी नसलं की गप उभं राहतात, पण अटेन्शन द्यायला कुणी असलं की रडायला चालू करतात. त्यामुळे त्यांची मेंटॅलिटी, चाइल्ड सायकोलॉजी आपण म्हणतो की त्यांना नक्की काय हवंय, आणि कंटिन्यू आपल्या मुलांना इन्करेज करायचं. मी परवा एक केस बघितली, त्या मुलाला लिटरली असं सांगितलं की सेम कास्टच्याच मुलाशी मैत्री करायची. इवन त्या मुलाने 2 सुसाईड नोट लिहिल्या, त्या माझ्याकडे आणल्या, तर त्याची आई त्याच्या सुसाईड नोटमधला स्पेलिंग मिस्टेक काढत होती. तर सर्टनली तो मला म्हणजे माझ्या समोर म्हटला की अगं आई, तू त्याच्यामधले भावना बघ ना, तू स्पेलिंग्स काय बघतीयस. तर सर्टनली कधी कधी आपल्याला असं वाटतं की नंबरात येणं किंवा जिंकणं म्हणजे सगळं असतं, पण हे पूर्णपणे म्हणजे चुकीची गोष्ट आहे. मला दहावीमध्ये गणिताला 36 मार्क आहेत, काटावर पास, पण आजपर्यंत गणित आणि माझं गोड खाल्लं, कॅडबरीज, चॉकलेट्स अशा पद्धतीच्या गोष्टी जर मुलांनी खाल्ल्या तर त्यांचा ब्रेन खूप जास्त ऍक्टिव्ह मोडमध्ये जातो आणि खूप चंचल होतात मुलं, अति चंचल. म्हणजे चंचल ठीक आहे, चंचल तर पाहिजेतच थोडी, पण अति चंचल जी हँडल होत नाहीत, मग ॲग्रेसिव्ह होणार, चिडचिड करणार, हे सगळे प्रकार मुलांमध्ये बघायला मिळतात. आणि आता सध्याची प्रत्येकाची ही स्टोरी असेल जे मी सांगते. फोन आहे, स्क्रीन आहे, मोबाईल सोडला की टीव्ही बघतोय, आणि मग त्याच्यामधलं मेनली कारण असं असतं की ते पालकांना फॉलो करतात ॲज it is. जर त्यांचं लहानपणी मुलगा झोपेतून उठल्या उठल्या तो बघतोय की आई कुठेतरी फोन स्क्रोल करतीये, वडील कुठेतरी फोन स्क्रोल करताय, ते सेम पॅटर्न रिपीट करतात. माझ्या म्हणजे हे थोडं ऐकताना वेगळं वाटतं, पण मी कायम बोलते, जर तुम्ही तुमच्या मुलांना दोष देत असतील, छोटीशी निरागस ती बाळं, आपल्याला मॅडम तुम्ही त्यांना निरागस कसं काय म्हणताय, निरागस नाही आहेत ती, डेंजर आहेत, पण ऍक्च्युली ती निरागस आहेत. ज्यावेळेस त्यांचं व्यवस्थित तुम्ही ऑब्झर्व कराल, त्यांना जे दिसलं ते त्यांनी घेतलं, त्यांच्यासमोर जो ऑप्शन दिसला तो त्यांनी केला. जशी कंपनी आहे तसं प्रोडक्ट आहे. सिम्पल आहे ना, की तुमची कंपनी, आपण काय, तुम्ही LGचा फ्रीज आणला, डबल डोअर ट्रिपल डोअर असेल तुमचा, तो फ्रीज खराब निघाला LGचा, तर तुम्ही LGच्या त्या फ्रीजला नावं ठेवता की LGच्या कंपनीला नावं ठेवता? कोणाला ठेवता? ऑब्व्हियसली की मॅडम आमचं कार्ट असंच करतं. मी ऑब्व्हियसली म्हणते अरे प्रोडक्टमध्ये फॉल्ट आहे तर कंपनी रिपेअर झाली पाहिजे. मग त्या मुलांना मी बाहेर गार्डनला खेळायला लावते आणि आईवडिलांना पुढे घेऊन बसते. तर सिंपली आज जे काही तुमच्या मुलांच्या बिहेवियरमध्ये गोष्टी आलेल्या असतील, जे काही असेल ते कुठून तरी कॉपी करतायत.
हॅलो, ज्यांचे पॅरेंट्स.
टिकवण्याचा प्रयत्न करा, ते टिकेल असं मला वाटत नाही, तर मी तसंच कंटिन्यू करते. ज्यांना व्यवस्थित ऐकायला येतंय त्यांनी 4 गोष्टी आत घ्या, नसेल तर ते यूट्यूबला फॉलो करा, त्याच्यावर सगळं ऐकायला मिळेल तुम्हाला परत एकदा रिपीट.